जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघातील निवडणूक प्रक्रिया व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, तहसीलदार, क्षेत्रीय अधिकारी यांनी मतदान केंद्रावरती मतदान घेण्यासंबंधी दिलेले आदेश व सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरातील नियोजन भवन येथे सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, तहसीलदार, क्षेत्रीय अधिकारी यांच्याकरता निवडणूक प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंग, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी यांच्यासह सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आणि तहसीलदार उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले, मतदानाचे संपूर्ण कामकाज इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राद्वारे होणार आहे. या निवडणुकीमध्ये M three control unit, ballot unit व व्हीव्हीपॅट मशीनचा वापर होणार आहे. यासाठी विहित नियम व मतदान केंद्रातील मतदान प्रक्रियेसंबंधी प्रत्येक टप्पा काळजीपूर्वक वाचा, तसेच भारत निवडणूक आयोगाने वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे पालन करा. उपजिल्हा निवडणूक तथा निवडणूक प्रशिक्षणाचे नोडल अधिकारी संतोष देशमुख यांनी पीपीटीद्वारे मतदान केंद्राची तयारी, मॉकपोल घेणे, प्रत्यक्ष मतदानासाठी ईव्हीएम व व्हीव्हीपॅट तयार करणे, सर्व मशीन सीलबंद करणे, मतदान प्रक्रियेसंबंधी विविध प्रपत्रे भरणे, मतदान यंत्रे, मतदान साहित्य व सीलबंद पाकिटे जमा करणे याविषयी सविस्तर माहिती दिली. तसेच मतदान पथकाची जबाबदारी, मतदान प्रक्रियेतील महत्त्वाचे टप्पे, मतदानापूर्वी, मतदानादरम्यान आणि मतदान संपल्यावर येणाऱ्या विविध वैशिष्ट्यपूर्ण प्रसंगी करावयाच्या कार्यवाहीबद्दल सविस्तर माहिती दिली. मतदान केंद्राध्यक्षांसाठी काय करावे आणि काय करू नये, हँडबुक दोन हजार तेवीस, चेकलिस्ट दोन हजार तेवीस आणि ईव्हीएम व व्हीव्हीपॅट दोन हजार तेवीस मध्ये देण्यात आलेल्या माहिती पुस्तिकेचे वाचन करावे. दिव्यांग मतदारांसाठी मतदान केंद्रांवर तयार करण्यात आलेल्या सुविधांची पाहणी करावी. मतदान केंद्रावर व त्याच्या सभोवताली निवडणूक कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, याबाबत योग्य ती दक्षता घ्यावी, असेही देशमुख यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.